श्री क्षेत्र शिर्डी येथील साईबाबा मंदिरात आजपासून हार व फुले आणि प्रसाद विक्री करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगी देण्यात आली आहे. आज या विक्री स्टॉलचे उद्घाटन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. कोरोना संकट कालावधीपासून शिर्डी साई मंदिरात हार फुले घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती, परंतु आता परवानगी मिळाल्याने फुल उत्पादक शेतकरी, फुल विक्रेते व समस्त साई भक्तांना मोठा दिलासा मिळालाय.
न्यायालयाच्या निर्देशानुसार अनेक वर्षाची प्रतीक्षा आणि संघर्ष जो या राहता तालुका आणि शिर्डी मतदारसंघाच्या शेतकऱ्यांना फुलांसाठी करावा लागला आणि संपूर्ण देशाच्या साई भक्तांच्या मनामध्ये असलेली आस्था की समाधीपर्यंत फुलं गेले पाहिजेत.
अरे मागे घे ना राहुल तुझं.
अनेक वर्ष कोर्टामध्ये हा विषय प्रलंबित राहिला आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जवळपास संस्थांनी सगळ्या तीन सदस्यीय कमिटीने त्याची विल्हेवाट लावण्याची प्रक्रियेपासून तर बाकीच्या माननीय उच्च न्यायालयाच्या दिलेल्या निर्देशानुसार मीटिंगमध्ये ठराव मंजूर केला. आणि आजचा दिवस हा गुरुवार असल्या कारणाने आणि अनेक गोष्टी जुळून आल्या, बारा बारा चोवीस तर असा एक दिवस आज आपोआपच घडला आणि मला आनंद होतो की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली श्रद्धा आणि त्यांच्याच प्रार्थनेने हे फुलं परत एकदा समाधीवर चालू झाले आणि जो सर्वसामान्य शेतकरी आहे, फुलं उत्पादक शेतकरी जो या पूर्णपणे त्याचा प्रपंच या फुलांवर अवलंबून होता, आज त्यांच्यासाठी एक समाधानकारक दिवस राहील आणि बाबांच्या आशीर्वादाने हे फुलं कायम असेच चालू राहावेत एवढीच मी बाबाचरणी प्रार्थना करतो.
काय नियमावली यासाठी करण्यात आलेली आहे का, की कोणत्या दुकानातूनच घ्यावे लागतील का, असं काही?
विविध कार्यकारी सोसायटीची संस्थांची कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे, त्याच्या माध्यमातून या फुलांची आणि हारांची विक्री व्हावी असं निर्देश माननीय उच्च न्यायालयाने, जे की कलेक्टरची कमिटी स्थापन झाली होती दोन वर्षापूर्वी, माननीय भोसले साहेब तेव्हा कलेक्टर होते नगर जिल्ह्यातले, त्यांनी एक कमिटीमध्ये हा निष्कर्ष काढला होता आणि आज जे कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे त्यांनी स्टॉल प्रत्येक ठिकाणी लावले आणि ते फुल विक्री करणार आहेत, अल्पदरात करणार आहेत. भक्तांची लूट होता कामा नये ही देखील काळजी आपल्याला घ्यायची. तसंच फुलांची विल्हेवाट लावण्यासाठी निविदा प्रक्रिया संस्थांनी राबवलेली आहे. सात दिवसाच्या कालावधीनंतर जो कोणी व्यक्ती येईल किंवा जी कोणी एजन्सी येईल की हे फुलांचं पुढं काय करायचं या दृष्टिकोनातून ते प्रस्ताव संस्थांकडे मांडतील. माझ्या मते फुलांची विल्हेवाट लावण्यासंदर्भात जो माननीय उच्च न्यायालयाचा एक मनामध्ये संभ्रम होता तो या निविदा प्रक्रियेनंतर पूर्ण केला जाईल.
एकूणच जर पाहिलं तर दरपत्रक जे सोसायटीने लावले ते इतर व्यावसायिकांना सुद्धा दिले जातील जे हार फुल विक्री प्रसाद करतात.
आज जरी प- प-
प्राथमिक प्राथमिक स्तरावर आज फक्त विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून फुल आणि हार विक्री सुरू केली जाणार आहे. जसं जसं हे सगळं एक रुटीन बसेल तसं तसं इतर दुकानदाराला नगरपंचायतीच्या माध्यमातून देखील दरपत्रक लावणं बंधनकारक केलं जाईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये.
सगळ्यांना रोजगार मिळावा आणि साई भक्तांची लूट पण होऊ नये ही शिर्डी ग्रामस्थांची भावना आहे. त्या भावनेचा आदर करत आपल्याला हे सगळं पुढे घेऊन जायचं आहे.
आज बारा बारा तारखेचा तुम्ही उल्लेख केला आहे, ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा देखील वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्या.
आणि आज मुंडे साहेबांची पण, स्वर्गीय मुंडे साहेबांची जयंती आहे. मला इथून परळीला जायचं आहे, त्यामुळे आम्ही सकाळी लवकर आलो आणि आदरणीय शरद पवार साहेबांचाही वाढदिवस आहे, तर त्यांची तब्येत अतिशय चांगली राहावी आणि अशाच प्रकारे त्यांनी महाराष्ट्राला मार्गदर्शन करत राहावं, त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला भविष्य कालावधीमध्ये मध्ये मिळावा एवढीच मी अपेक्षा करतो.
मंत्रिमंडळ विस्तार दोन दिवसात होणार आहे, काय निरोप आलाय का आपल्याला?
नाही, हो, आम्हाला काय निरोप नाही, किंबहुना निरोपाची वाट आपण पाहत नाही. सातत्याने मतदारसंघामध्ये जे काम आपल्याला करण्याची संधी मिळाली, आठव्यांदा साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आमच्या परिवाराला नेतृत्व करायची संधी या तालुक्याच्या जनतेने दिली आणि प्रत्येक मिळालेल्या संधीचा लाभ हा सर्वसामान्य जनतेला देण्याचं काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलंय. अगोदरही आम्ही कधी काही मागायला गेलो नव्हतो. आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आदरणीय प्रधानमंत्री, गृहमंत्र्यांवर आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुकीला सामोरे गेलो आणि ज्यांच्यामुळे खरं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, असे आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे आणि फडणवीस साहेबांनी सातत्याने आम्हाला न्याय देण्याची भूमिका ठेवली आणि यापुढेही आम्हाला आशीर्वाद देतील अशी अपेक्षा आम्हाला
आमदार नितेश राणेंनी जे वक्तव्य केले लाडक्या बहिणीच्या बाबतीत, काय वाटतं आपल्याला?
नाही. काय मी काय ऐकतो
मुस्लिम मुस्लिम ज्या महिला आहेत, तिसरा अपत्य असेल तर ती योजना त्यांना लाभ देऊ नये असं.
तिसरा अपत्य असेल तर योजना त्यांना लागू करू.
नाही, हा काय फक्त मुस्लिम समाजापुरता विषय मर्यादित नसून कदाचित केंद्र सरकारलाही मी या ठिकाणी विनंती केली होती. लोक जनसंख्या किंवा लोकसंख्या ही नियंत्रणात आणणं ही काळाची गरज झालेली आहे आणि म्हणून जसं अनेक राज्यांमध्ये आता हा ठराव.